Good morning, Jyoti's कॉर्नरमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आहे रविवार आणि आज मी चाललेले आहे माझ्या फार्म हाऊसला म्हणजेच कर्जतला. तर तिथे मी तुम्हाला काय काय करणार आहे हे सर्व दाखवणार आहे. तर आजचा हा व्लॉग एंडपर्यंत नक्की बघा. तर आत्ता वाजले आहेत सकाळचे आठ आणि माझं जेवण तयार झालेलं आहे, कारण की तिथे जाऊन आम्हाला अजून कामं असतात म्हणून मी सहसा घरातूनच जेवण बनवून नेते. तर चला मी तुम्हाला दाखवते काय बनवले जेवायला ते. तर बघा मी काय बनवले, हे आहेत भाकरी, तांदळाच्या भाकरी आणि हे आहे दांडी सुकट आणि इथं होत आहे आमचा चहा तयार. चला तर आता आम्ही चहा पिऊन घेतो. तर आता पित आहोत आम्ही चहा. हा आहे चहा आणि आज मी नाश्ता नाही बनवला, तर आज आम्ही चहासोबत खाणार आहोत हे बटर. चला तर आम्ही ना चहा पिऊन घेतो. आता तिकडे सुकवायला बघा मी काय घेतलंय, ह्या मिरच्या आहेत, ह्या सुकवणार आहे आणि हे आहेत कारेली. तर हे रात्रीच करायचं असतं ना, म्हणून मी रात्रीच करून ठेवलेत. आता मी सकाळी सकाळी तिथे घेऊन जाते आणि मग तिथे सुकत टाकणार. चला तर आता निघूया. माझा डब्बा पण पॅक आहे बघा, सर्व पॅकिंग केलेले आहे आणि हे सर्व न्यायचं आहे. चला तर आता ना आम्ही निघतो. हा बघा कर्जतला जाताना ना हा एन डी स्टुडिओ लागतो. हे बघा, हे बघा, ही जी तुम्हाला गाडी दिसते ना, त्याच्यात तुम्ही बघू शकता खूप माणसं आहेत आणि गाड्या पण आहेत. म्हणजे या बैलगाड्या शर्यतीसाठी चाललेल्या आहेत. बैलांच्या शर्यती असतात ना कर्जतला येताना ना तुम्हाला अशा येता जाता या खूप साऱ्या गाड्या दिसतात. इथं कुठेतरी ना शर्यती असतात, त्याच्यामुळे हे बघा किती बैल पण आहेत पुढं आणि वरती गाडी पण आहे यांची. झूम करून दाखवते. इथे कुठेतरी ना या शर्यती असतात बैलगाड्यांच्या. बघा त्यांना समोर शूट करते तर बघतायत माझ्याकडे. कुठे असतात एक्झॅक्ट माहित नाही, पण कर्जतमध्ये येताना किंवा जाताना नेहमी मला या अशा गाड्या दिसत असतात. आज तुम्हाला दाखवते.
या बघा अजून किती गाड्या चालल्यात पुढे आल्यावर. मी तुम्हाला बोलली ना रविवारी तर जरा जास्तच असतात. हे बघा पुढे पण गाडी आहे, लागोपाठ तीन गाड्या आहेत तिथे बघा. हम्म. अजून पुढे पण आहेत ना, अजून पुढे पण आहेत. हे बघा इथं कलिंगड विकायला आहेत, तर आपण ऑलरेडी कलिंगड घेतलेला आहे. चला पुढे जाऊया. इथं बघा आम्ही उतरलो इथं. हा इंग्लिश चिंचाचा झाड आहे. आता तुम्ही याला काय बोलता ते माहित नाही मला, पण मी ना दोन तीन वर्ष झाले ना या झाडातूनच या चिंचा तोडते. तुम्हाला दाखवते थोडं झूम करून, तुम्ही काय बोलता ना याला सांगा मला. हा हे बघा याला आम्ही ना इंग्लिश चिंचा म्हणतो. तर आता बघू जमते काय. बघा माझे मिस्टर काटे आणायला गेले. मस्त आल्या चिंचा, दिसतायत का तुम्हाला? तर मी ना तोडून घेते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते. हा हे बघा एवढ्या चिंचा भेटल्यात मला, अजून थोड्या खाल्ल्यात पण आम्ही. हे बघा याची सालं वरची आणि या आहेत, एवढे भेटले आम्ही. थोडीशी मेहनत केली झाडावरनं पाडायची, पण झाडावरनं पाडलेली फळं खायची मजा काही वेगळीच असते. तर आता आम्ही हे चिंचा पण खातो. तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंट बॉक्समध्ये सांगा हा नक्की. तर बघा आता आम्ही फायनली पोहोचलो आहोत प्रजोत्सा फार्मवर. आमचा फार्म हाऊस आहे हा छोटासा. तर आता फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत माझ्या फार्म हाऊसवर. चला तर आता थोडं काम करूया. कारेली आणल्यात बघा, कारेली आता ही सुकवायची आहेत. हे बघा इथं सुकवायला खाटा मांडल्यात. चला आता सुकवून घेते.
आता उभी घेऊ. ह्या बघा मिरच्या आणल्यात सुकवायला, पावसाळ्याची तयारी. हे बघा इथे आपल्या मिरच्या सुकत आहेत आणि ही कारली पण सुकत आहेत. कडक ऊन आहे खूप. आता बघू किती वेळात सुकतात. आता अकरा वाजल्यात ना हो? हो अकरा वाजलेले आहेत. आता बघूया कधीपर्यंत सुकतायत का दोन दिवस घेतायत, दाखवते मी तुम्हाला नंतर. चला इथं ना आम्ही थोडी कामाला माणसं घेतलेली आहेत. तर इथे मिरची आणि कारली सुकत आहेत. चला पुढे जाऊया, काय करतायत बघूया. बाबा बाबा काजू किती पडलेत, अरे देवा. हे बघा काजू किती पडल्यात. हे बघा बिया काढून ठेवल्यात वाटतं, कारण की आम्ही इथे जे केअरटेकर आहे ना त्यांना सांगितलेलं आहे की काजू वगैरे पडले ना तर इथल्या ज्या बिया आहेत ना त्या काढून घ्यायच्या, कारण की या बिया मग नंतर काजूगर उप काढण्यासाठी उपयोगी पडतात ना. हे बघा किती काजू पडलेले आहेत ना, दिसत असतील तुम्हाला. चला पुढे बघूया हे काका आहेत काय काम करतायत ते. ही सगळी जी झाडांची पानं पडलेली आहेत ना ते वेचतायत. हे बघा काम चालू आहे यांचं. चला आता मी पण थोडं कामाला लागते. तर आज ना मी तुम्हाला थोडीफार झाडं दाखवणार आहेत माझ्या फार्म हाऊसवरची. तर हे आहे काजूचं झाड, त्याच्या पुढे जे आहे ते मोहदोऱ्याचं झाड आहे, मोहाचं झाड म्हणतात ते. त्याच्या पुढे जे आहे ते गावठी आंबा आहे तो. आणि ही पण सर्व काजूची झाडं आहेत. आता जवळ जाऊन दाखवते तुम्हाला मी. कैऱ्या खूप लागलेल्या, पण वानर येतात ना माझ्या फार्म हाऊसला, तर झाडं हलून हलून पूर्ण कैऱ्या ना अशा पडल्या होत्या. थोड्याफार आहेत, जास्त नाही राहिल्या. हा सोनचाफ्याचं झाड आहे आणि हे काजूचं झाड आहे. हे बघा, हे बघा काजू. मागच्या वेळेस मी तुम्हाला रीलमध्ये दाखवलं होतं, ते लहान साईज होती आणि लाल कलर होतं. ही मोठ्या साईजमध्ये बघू शकता तुम्ही.
फळ साईज मोठे आहे आणि रेड कलरचे आहेत, भरपूर अशी लागलेली आहेत ह्याला काजू. हे बघा, ह्याला पण खूप लागल्यात, पण हे जे फळ आहे ना ते पिवळं आहे. हे बघा, आता हे बघा वानर येतात, मी तुम्हाला बोलली होती ना. हे बघा, हे सर्व काजू बघा कसे पडल्यात. तर जे केअरटेकर आहेत ना त्यांना मी सांगून ठेवलेलं आहे, तर ते काय करतात, असे काजू वगैरे पडले ना तर त्याच्या बिया काढून ठेवतात, ते साठवून ठेवतात आणि नंतर मग आम्ही जूनच्या आसपास किंवा जून एंडला ना आम्ही कारखान्यात देतो, मग ते आम्हाला काजूगर काढून देतात. त्यांचा रेट असतो किलो मागे. हे बघा, आणि ह्या ना हे बघा मी बिया काढून ठेवल्यात भाजीसाठी. ह्याचा रील मी टाकणारच आहे, व्हिडिओ टाकणारच आहे. अजून पुढचं झाड दाखवते तुम्हाला. हा आंब्याचं झाड आहे, हा काजूचा आहे. हे बघा चिकू पण लागल्यात. हे बघा चिकू लागल्यात ना. हे बघा खूप सारे असे चिकू पण आहेत. चला, कैरी जास्त नाही दाखवत, का सांगू, मला असं वाटतं दाखवलं ना का नजर पडते. हे बघा कैऱ्या, आता जास्त दाखवत नाही मी तुम्हाला, एवढ्याच कैऱ्या दाखवते. आणि हा बघा इकडे पण दुसरा चिक्कूचा झाड आहे. हे बघा कुठे गेले, हां याला पण फळं लागल्यात, दिसतात का तुम्हाला? हे बघा. आता चला पुढे, थोडं पुढे पटापट पटापट दाखवते, जास्त नाही. हा पण आंब्याचं झाड आहे, हा पुन्हा काजूचं झाड आहे. माझ्या फार्म हाऊसमध्ये ना काजू जास्त आहेत. हे बघा, बघा दिसते ना किती काजू आहेत बघा. हे वानर येतात ना ते झाड हलवून हलवून पूर्ण हे काजू काढून टाकतात, पाडतात. आता याच्या आता याच्या बिया आहेत ना काढून आम्ही ठेवून देऊ, साठवू, जेवढ्या जमतील तेवढ्या जमतील. हे बघा हा आहे काजूचा झाड. तुम्ही बघा याला किती मोठी फळं लागल्यात, मस्त अशी आहे ना. चवीला पण खूप छान आहेत, गोड एकदम. पिवळा काजू आहे, चवीला पण छान आहे. हे बघा ह्या बिया आहेत. आता या साईडला जाऊया आपण. हे माझे मिस्टर हॅट घालून चालले आहेत, काम करत आहेत ते पण. हे आमचे काका आहेत कामाला. हे बघा हे एंट्रन्स आहे आमचं. झाडं ना उन्हामुळे ना पाणी पण थोडं कमी आहे, झाडे थोडे कोमजले गेल्यात. हे बघा ही पण काजूची झाडं तुम्हाला दाखवते मी.
हे बघा किती काजू आले आहेत. काजूच काजू काजूच काजू दिसत असतील ना तुम्हाला? रेड रेड आहेत बघा मस्त हिरव्यागार झाडावर हे लाल लाल असे काजू दिसतात का सांगा मला, दिसतायत बघा. हा पण काजूचा झाड आहे, पुढे पण आहे. चला आपण ना अजून पुढे जाऊया, मी तुम्हाला अजून दाखवते झाडं. मी तुम्हाला आज ना ही या साईडचीच समोरचीच झाडं दाखवते, एंडची झाडं दाखवते. त्या दिवशी तुम्ही रीलमध्ये बघितलं असेल एंडची झाडं वगैरे. हे बघा ही लाईन आहे पूर्ण, ही आंब्यांच्या झाडाची लाईन आहे. कैऱ्या लागल्यात थोड्याफार, मगाशी तुम्हाला दाखवल्या. आता जेव्हा आंबे काढायला येईल ना तेव्हा शूट करेन ना तेव्हा दाखवेन, आता नको. मग कसं असं मला वाटतं ना नजर लागते, फळं वगैरे ना मोर वगैरे ना गळून पडतो असं मला वाटतं. हे बघा इथे पण आंब्याची झाडं आहेत. अगेन चिकूचं झाड, चिकू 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 बघा चिकू खूप आलेत ना. हे बघा चिकूच चिकू चिकूच चिकू चिकूच चिकू. हे बघा जुन्या ज्या करपलेल्या फांद्या आहेत त्या तोडतायत. आणि हा जांभळाचा झाड आहे, ह्याला जांभळं खूप येतात. अजून नाही दिसत आहेत, येतील पण येतील येतील तेव्हा तुम्हाला दाखवेन ना. हा आमच्या जागेतला वडाचा झाड, <coughs> याच्या पुढे पण अजून आहे, <coughs> तुम्हाला नाही दाखवत आता पुढे नाही जात मी. <coughs> थोडासा भाजीपाला लावले. हा बघा एवढूसा आंबा आहे पण कसा मोर आले, देवा नजर नको पडू दे. हे मगाशी दाखवलं मी तुम्हाला काजूचं झाड आहे. आता ना इथं मला अजून थोडीशी भाजी लावायची आहे. हे बघा इथं जागा आहे ना, थोडीशी भाजी लावायची आहे. मी आज भाजी लावायसाठीच आले, तो व्हिडिओ तुम्हाला नंतर दाखवेन. मला बरेच कमेंट करतात की पाणी द्या पाणी द्या, ऊनच एवढं आहे ना. आम्ही सकाळी बघा पाणी दिलेलं आहे इथं, आमचे जे केअरटेकर आहेत ना त्यांनी बघा तुम्हाला दिसते ना पाणी दिले, तरी पण आता काय करणार, खूप ऊन आहे ना म्हणून थोडीशी झाडं पण ना अशी कोमजल्यासारखी वाटतात, पण देतात ते पाणी देतात. आता तुम्हाला दाखवते. हे बघा कलिंगडाचं झाड, पण कलिंगड बघा पाणी देतो आम्ही, खूप ऊन आहे, कलिंगड पण असा हे झालं तो. आणि माकड वानर काय करतात माहितीये, कलिंगड झाले ना का असेच छोटे छोटे कलिंगड नेतात आणि फेकून देतात. आम्हाला दिसतात पुढे वगैरे, पण त्यांना काय करू शकतो, येतीलच ना ते.
हे बघा वांगाले, वांगण आहे. आम्ही आलो इथे फार्म हाऊसला आणि आज जेवायला बघा काय आणले. काय दांडी सुकट, भाकरी, उकडलेला अंडा आहे आणि जवळा चपाती. आणि रुद्रांश बसलाय जेवायला. काय करतो रे, काय करतो? लाजतोय, त्याला लाजता येतं. चला आम्ही जेवून घेतो आता. पहिल्यांदा तर तुम्हाला मी माझ्या फार्म हाऊसवरचं हे मोहाचं झाड दाखवते. तर कुणी याला मोहाचं झाड म्हणतं, कुणी महोदऱ्याचं झाड म्हणतं, कुणी मवाचं झाड म्हणतं. तर तुमच्याकडे काय बोलतात ना ते मला कमेंट करून सांगा. तर ही बघा, ही त्याची फुलं आहेत. ही बघा, ह्याचे ना खूप सारे हेल्थ बेनिफिट्स आहेत. मला माहीत नव्हतं आधी, आम्ही कित्येक वर्ष ही फुलं अशीच पडून राहायची, आम्ही कधी उचलायचो नाही. पण ह्या वर्षीचं मी महालक्ष्मी सरस एक्झिबिशन जे आहे तिकडे मी गेली होती, तर तिथे ही फुलं अशी ना विकायला होती. म्हणजे ही फुलं सुकवतात आणि मग ती विकतात. आणि त्यांनी मला ना ह्याचे खूप सारे हेल्थ बेनिफिट सांगितले. तिथून मी विकत नाही घेतली, पण ठरवलं पुढच्या वेळेस जेव्हा माझ्या फार्मवर ही फुलं येतील तेव्हा मी अशीच कलेक्ट करून ठेवणार आणि सुकवणार. तर ह्याचे खूप सारे हेल्थ हेल्थ बेनिफिट आहेत. याचा अजूनही खूप काही उपयोग होतो, तुम्हाला माहिती असेलच, पण याचे हेल्थ बेनिफिट सुद्धा खूप आहेत. म्हणून मी सर्व फुलं जी आहेत ती कलेक्ट केल्यात आणि मी थोडीशी सुकवणार आणि घरी घेऊन जाणार. तर तुमच्याकडे या फुलांना किंवा या झाडाला काय म्हटलं जातं ते मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा माझे मिस्टर चढलेले आहेत काजू तोडायला, कारण की एक मिनिट हो, वरती बघा, वरती खूप लागल्यात. हे बघा, हे बघा खालचे मी तोडून घेतले एवढे. आणि हे बघा खाली पण किती पडल्यात. वानर तर येतातच, पण पिकलेले जास्त असले ना तर हवेने पण ते पडतात. चला तर आता मी सगळे काजू तोडून घेतो. ती वरती चढलेत बघा, काय हो
काय नाही, काजू काढतोय.
हे बघा, नाही वरती.
नाही.
हे बघा काजूची मेहनत चालू आहे आमची, काजू तोडतोय आम्ही. आणि हे बघा चढले लगेच वरती. कशाला वरती चढता आहेत खाली ते बघा किती काढले तेवढे, कशाला पाहिजे एवढे काजू. त्यांच्या आहे ना स्टाफला काजू खूप आवडतात, फ्रेंड्सला त्यांच्या.
त्यांचा स्टाफ खूप मोठा आहे, लेडीज पण आहेत, जेंट्स पण आहेत. तर खूप काजू आवडतात. मागच्या वेळेस नेलेले ना, तर आम्ही काही जास्त काजू खात नाही, शाळेतच दिले मी पूर्ण काजू. आणि हे बघा अजून किती काढल्यात यावेळेस, तर मोठा आहे फळ आणि पिवळा कलर आहे. बघा किती खटपट चालू आहे त्यांच्या स्टाफसाठी. चला मी पण काढून घेते हा काजू, नंतर तुम्हाला दाखवते किती निघाले. आणि या बिया तुम्ही मग मगाशी बघितल्याच असतील. या मी हां आता याची ना तुम्हाला भाजी करून दाखवणार आहे मी. त्या दिवशी मी खाली होती इथं झाडाच्या, आता माझे मिस्टर या बिया वेचत आहेत. बघा किती बिया निघाल्यात, काजू किती पडलेले आहेत. हे बघा, मेहनत पण करायला पाहिजे ना हो, आपल्याला काजू गरी मिळतात ना मस्त, हो ना?
मग मेहनत केल्याशिवाय भेटणार काय आपल्याला?
हो बरोबर आहे. म्हात्रे सर काजू बिया वेचत आहेत, बोला.
आपण आपण मेहनत करायची तेव्हा आपल्याला फळ भेटेल.
हां, तेव्हा फळ मिळेल का आपल्याला?
मग
ओके ठीक आहे. अजून काय बोलायचं आहे?
नाही काय
बघा तुमचे विद्यार्थी पण बघत असतील, बोला. नाही, म्हात्रे सर दमलेले आहेत, मी पण खूप दमले. आता किती वाजले असेल? पाच ना?
काय माहिती नाही.
मग दहा वाजल्यापासून आम्ही आलोय, आमची हीच कामं चालू आहेत. म्हणून ना मी जेवण पा घरातूनच बनवून आणते, कारण की इथं आल्यावर वेळ नाही भेटत जेवण बनवायला. मी मगाशी काजूच्या बिया काढल्या कच्च्या भाजीसाठी, त्या सोलून वगैरे घेतल्या. आता मला लावायची आहे पालक, कलिंगड आधी लावलेले आहेत ते तेवढे आले नाही, आता परत ट्राय करते. तर त्याच्यासाठी सगळं मी हे करून घेतले जागा वगैरे व्यवस्थित. आणि अजून आता काय काढले आपण, काजू काढले, समोरचे काजू काढले, हे शेवटकडे आले मी इथे, शेवटची झाड आहेत तिथे. आणि अजून मला चिकू पण काढायचे आहेत. तर खूप दमलोय आम्ही. चला मी पण काम करते, नाही तर तुम्हाला वाटेल नुसती शूटिंग करते आणि नवरा करतोय काम, असं नाही. मी सकाळपासून मी पण काम करते, म्हणून मला शूट नाही करता आलं व्यवस्थित. चला आता बिया वेचून घेते.
ज्योती काय करतेस?
हे बघा, हे काजू जे पडलेले होते ना, त्याच्या मी अशा या बिया वेगळ्या करून ठेवते. तर सकाळपासून आज मी आलेले आहे माझ्या फार्म हाऊसला. तर मी काय काय काम दिवसभरात केलेलं आहे हे मी तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा तर हे सर्व पडलेले जे काजू होते ते मी कलेक्ट केल्यात आणि ह्याच्या ज्या बिया आहेत ना, हे बघा ह्या अशा काढून ठेवते, ह्या म्हणजे जमा करून ठेवायच्या आहेत मला. आणि दुसरं हे बघा, झाडावरचे काजू काढलेले आहेत. हे पिवळे काजू, मोठं फळ असलेलं हे पिवळं काजू आहे, चवीला खूप छान आहे. हे लहान काजू आहे, लहान साईज आहे, रेड कलर आहे याचा, हे पण चवीला खूप छान आहे. आणि दुसरे हे बघा, हे ओले काजू, मी काजूच्या बिया काढल्या होत्या, त्या मी सोलून घेतलेल्या आहेत, याची मी तुम्हाला भाजी करून दाखवणार आहे. आणि ह्या मिरच्या आहेत, पावसाळ्याची तयारी सुरू आहे, मिरच्यांमध्ये मीठ आणि हळद घातलेली आहे. तर ह्या मी एक दिवस पूर्ण सुकवलेल्या आहेत, आता त्या अजून सुकलेल्या नाहीत, तर उद्या पुन्हा सुकवणार आहे. आणि ती आहेत कारली, तीही मी सुकवलेली आहेत, तीही पुन्हा एक दिवस अजून सुकवावी लागतील. आणि ही आहेत मोहाची फळं, तर मोहाची फुलं, तर ह्याचे खूप सारे हेल्थ बेनिफिट्स आहेत. मी सरस महालक्ष्मी सरस एक्झिबिशनला गेली होती, तिथं मला याचं महत्त्व समजलं. आपल्याला वाटतं ही मोहाची फुलं नुसती दारूसाठी वगैरे असतात, तर नाही. ही जी फुलं आहेत त्याचे खूप सारे हेल्थ बेनिफिट्स आहेत. दरवर्षी माझ्या इथं पा फार्म हाऊसला ही फुलं सगळी पडलेली असतात, पण या वर्षी मी ही मुद्दाम सर्व अशी वेचून ठेवलेली आहेत. आता ही पण थोडीशी सुकवते आणि ही रोज एक एक दोन दोन खायची असतात फुलं. खूप चांगले असे हेल्थ बेनिफिट्स आहेत त्याचे. तर आज सकाळपासून मी आलेले आहे दहा वाजल्यापासून, तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे सात. तर ही सर्व कामं आज मी दिवसभरात केलेली आहेत. चला तर आता संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेसात. आम्ही इथं आलेलो होतो जवळजवळ दहा साडेदहाला आणि दिवसभर आम्ही इथे येऊन काय काय केलं हे तुम्हाला सगळं दाखवलेलं आहेच. आणि माझ्या जवळजवळ अर्धा फार्म हाऊस तुम्हाला दाखवलं, काय काय फळं आलेले आहेत, कुठली कुठली फळं आम्ही तोडली, हे सगळं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर तुम्हाला आजचा हा माझा व्लॉग कसा वाटला? जर तुम्हाला आजचा हा माझा व्लॉग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.